नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत डाळ न भिजवता अगदी झटपट तयार होणारे वडे. हे वडे तुम्ही नाश्त्याला बनवू शकता, टिफिनला नेऊ शकता किंवा मग असं सहज खायला म्हणून सुद्धा बनवू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे वडे थोडंसुद्धा तेल ॲब्झॉर्ब करत नाहीत. बघू शकाल आपण, मी तर याला टिश्यू पेपरवर सुद्धा टाकलेलं नव्हतं. तुम्हाला थोडंसं काहीतरी नवीन असं ट्राय करायचं असेल तर तुम्ही हे वडे नक्की बनवून बघा. बघू शकाल आतून आपण किती छान झाले आहे, अगदी स्पंजी बनतो हा आतून आणि बाहेरून क्रिस्पी. डाळ न भिजवता न वाटता झटपट तयार होणारे वडे आपण सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. हे तुम्ही टोमॅटो सॉससोबत खा किंवा मग चटणीसोबत खा हिरव्या, किंवा काहीही नसेल तर नुसते जरी खाल्ले तरी हे अप्रतिम लागतात. रेसिपीला सुरुवात करूया. एक पॅन तापायला ठेवला मी, त्यात घेते 1 कप मुगाची डाळ किंवा तुम्ही कुठलीही वाटी सेट करून घ्या, त्या वाटीने सुद्धा घेऊ शकता. त्यातच टाकते मी ही 1 टेबलस्पून उडदाची डाळ आणि परत 1 टेबलस्पून म्हणजे 2 टेबलस्पून डाळ आपण उडदाची वापरली. त्या डाळींना आता थोडंसं भाजून घ्यायचं आपल्याला, किंचित गुलाबी सर हलकासा सुगंध येईपर्यंत याला भाजून घेऊया. खूप जास्त भाजायची गरज नाही, फक्त 2 मिनिट याला भाजा. आता ही झालेली आहे, याला आता थंड करायला ठेवायचं या डाळीला. गॅस मी बंद केला. भाजल्यामुळे काय होतं, डाळ हलकी होते आणि मिक्सरमधून छान बारीक निघते. डाळ आता थंड झाली, याला आता मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. मध्ये याची बारीक पावडर करून घेतलेली मी. आणि हे आहेत किसलेले बटाटे. 2 मीडियम साईजचे बटाटे घ्यायचे, त्याला खूप जाड असं किसायचं नाही, बारीक किसलं मी आणि स्वच्छ धुवून घेतलं. त्यातलं स्टार्च निघेपर्यंत त्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं, कारण ते आता आपल्याला लागणार आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं, 1 ते 1.5 टेबलस्पून तेल. तेल किंचित तापल्यानंतर टाकायचं अर्धा टीस्पून जिरे, थोडंसं बारीक चिरलेलं किंवा मग किसलेलं आलं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता. हे घेतले आहेत मी एक सुकी मिरची, तिला चिरून घेतलं, लाल लाल सुकी मिरची घेतली किंवा मग तुम्ही चिली फ्लेक्स सुद्धा घेऊ शकता, दोन्हीही चालतं. 1 टेबलस्पून तीळ घालायची. थोडंसं आता याला परतवून घेऊया.
अगदी थोडंसं परतवल्यानंतर यात टाकते मी ज्या कपाने मुगाची डाळ घेतली होती त्याच कपाने 1 कप पाणी. आणि हे जे बटाटे आपण किसून ठेवले होते, 2 मीडियम साईजचे किसलेले आणि धुतलेले बटाटे, याला थोडंसं मिक्स करून घेऊ. आता यात टाकायचं आहे मीठ, चवीनुसार मीठ टाका. आपण यात आधी 1 कप पाणी टाकलं होतं, आता परत मी 1/4 कप पाणी टाकते, म्हणजे एकंदरीत आपण 1.25 कप पाणी वापरलं. पाण्याला आता उकळी आली. उकळी आल्यानंतर हे आपण जे मुगाच्या डाळीचं पीठ तयार केलं ते यात टाकायचं आणि गॅस कमी ठेवायचा. हे आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. गॅस लगेच आता बंद करून टाकला आणि आता काय करायचं, याच्यावर थोडं झाकण ठेवून द्यायचं. अगदी 2 मिनिट थोडंसं याला झाकून ठेवायचं गॅस बंद करून. याला काही आपल्याला शिजवायची वगैरे गरज नाही, कारण हे नंतर तळून काढणार आहे, त्याच्यामुळे फक्त वाफ भरू द्यायची याच्यामध्ये बस. बाउलमध्ये किंवा मग ताटामध्ये ज्याच्यामध्ये तुम्हाला छान व्यवस्थित मिक्स करता येईल त्याच्यामध्ये हे काढून घ्यायचं. हे सर्व मिश्रण आता कोमटच आहे, खूप गरम पण नाही, आपण हात लावू शकू एवढं हे कोमट आहे. याच्यामध्ये टाकते मी 2 टेबलस्पून चण्याच्या डाळीचं पीठ, म्हणजेच बेसन हे टाकायचं 2 टेबलस्पून, आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाका. हे सर्व मिश्रण हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. याला भिजवल्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं अगदी तेल टाकायचं, म्हणजे आपल्याला याचे व्यवस्थित गोळे बनवता येतील. याच्यावर आता थोड्या वेळ झाकण ठेवून कमीत कमी 10 मिनिट आपण याला आता रेस्ट करायला ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर याचे वडे बनवायचे. 10-15 मिनिटानंतर आता याचे आपण वडे बनवायला घ्यायचे. यातला एक छोटासा गोळा घ्यायचा, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि नंतर मग हा गोल गोल फिरवून आपण जसे उडदाच्या डाळीचे वगैरे वडे बनवतो तसे वडे आता आपल्याला याचे बनवायचे. छोटी मोठी साईज तुम्ही तुमच्या मनाने ठरवा कसे बनवायचे ते. त्याच्यानंतर याला थोडंसं मध्ये असं दोन्ही साईडनी करायचं. अशा पद्धतीने सर्व वडे बनवून घ्यायचे. सर्व वडे बनवून तयार आहेत. आता याला तळायला घ्यायचं. कढईमध्ये मी तेल तपायला ठेवलेलं आहे. तेल थोडं व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यात आता हे वडे टाकायचे. एका वेळेस कढईमध्ये जितके बसतील तितकेच टाका, खूप जास्त टाकू नका कारण ते अजून थोडेसे फुलतील पण.
आणि पुन्हा हे वडे बनवताना जर समजा तुम्हाला पीठ सैल वाटलं तर मग तुम्ही काय करायचं, याच्यामध्ये थोडंसं चण्याच्या डाळीचं पीठ टाकायचं आणि जर घट्ट वाटलं तर मग थोडंसं पाणी लावा. पण आता मी जे माप दिलेलं आहे ते अगदी परफेक्ट माप आहे, कारण मला काहीही करायची गरज पडली नाही. याला टाकल्यानंतर लगेच उलटं करू नका, नंतर पुन्हा थोडं होऊ द्या 2 मिनिट, त्याच्यानंतर याची आपण साईड बदलवून घ्यायची. याला 2-3 मिनिट झाले, आता याची आपण साईड चेंज करू शकतो. मीडियम फ्लेमवर याला तळायचे, खूप लो पण नका ठेवू आणि खूप हाय पण नका ठेवू. हे वडे क्रिस्पी आणि गोल्डन होईपर्यंत दोन्ही बाजूनी चांगले तळून घ्या. हे आता छान गोल्डन झालेत. अशा पद्धतीने सर्व वडे तळून घ्यायचे. मी आपल्याला जवळून दाखवते हे वडे किती मस्त अगदी क्रिस्पी झालेत आणि सगळीकडनं छान एकसारखे तळायला पण गेले. याला मी मीडियम टू लो फ्लेमवर तळून काढलं. अगदी बालुशाहीसारखे दिसतात ते. आता दुसरी बॅचसुद्धा तळून घ्यायची.
तयार झाले अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत वडे. एक वाटी डाळीमध्ये इतके वडे तयार होतात. हे वडे तुम्ही टोमॅटो सॉससोबत खा किंवा नुसतेच खा, खूप छान लागतात. हिरव्या चटणीसोबत सुद्धा खूप छान लागतात. आपण सुद्धा नक्की ट्राय करून बघा खमंग आणि क्रिस्पी वडे. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.